नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा विश्वातील लोकप्रिय आणि गुणी अभिनेत्री उर्मिला कोठारे पुन्हा एकदा चर्चेत आहे. उर्मिला लवकरच छोट्या पडद्यावर कमबॅक करणार असल्याची अधिकृत घोषणा झाल्यानंतर तिचे चाहते उत्साहामध्ये आहे. मात्र अभिनय क्षेत्रातील या नव्या प्रवासाइतकीच तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सुरू असलेली चर्चाही समोर येत आहे. अखेर उर्मिलानं एका खास मुलाखतीत या चर्चांवर पहिल्यांदाच खुलासा केला आहे. तिच्या अभिनयाची व्याप्ती वाढत असतानाच सोशल मीडियावर मात्र तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबत अनेक अफवा, चर्चा आणि तर्कवितर्क रंगताना दिसत होते. परंतु यावर भाष्य करताना उर्मिला म्हणाली, सोशल मीडियावर काय बोललं जातं याचा मी विचार करत नाही. त्या चर्चा टॉक्सिक असतात. काही गोष्टी खऱ्या असतात, काही खोट्या. पण त्याचा परिणाम माझ्यावर होऊ देत नाही. माझ्या कामात इतकं व्यस्त असते की कोणी काय बोलतंय हे पाहणं मला गरजेचं वाटत नाही. ती पुढे म्हणाली, प्रेक्षकांपर्यंत पोहोचणाऱ्या गोष्टी नेहमीच सत्य असतात असं नाही. म्हणूनच लोकांनीही सोशल मीडियावर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीला खरेपणाचा शिक्का मारू नये. या स्पष्ट वक्तेपणामुळे उर्मिलाच्या चाहत्यांनी तिच्या धाडसाचं आणि प्रामाणिकपणाचं कौतुक केलं आहे. पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर प्रवेश होणार असून यामुळे तिचे चाहते खूप उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही उर्मिला कोठारे हिला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.